की कंप्लीट शंभर दिवसाला निघतं आणि एकशे एक दिवसाला पाऊस येतो. म्हणजे पेरलं की कंप्लीट एकशे एक दिवसाला पाऊस येतो. मूग पेरलं साठ दिवसाला मूग निघतो, एकसष्ट दिवशी मूग तुमचा पाऊस येणारच, एवढं मात्र ठरलं. उडीद पेरला पंच्याहत्तर या दिवशी निघतो आणि शहात्तर या दिवशी पाऊस येतो. कांदा करा, कांदा काढणीपर्यंत काही नसतं. कांदा केल्याच्या नंतर कांदा केला आणि तुम्ही ढिगलं वरी घातले की पाऊस येणार आणि तुमचा शेतकऱ्याचा कांदा भिजवणार. तसेच हळदी बाबतीत देखील तसंच आहे. हळद केली, हळद केल्याच्या नंतर उन्हाळ्यापर्यंत काही नसतं, काही नुकसान होत नाही. पण ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये तुम्ही हळद भिजू घा शिजवितात आणि शिजविल्याच्या नंतर त्यावेळेस टेम्परेचर किती असतं तर चौवेचाळीस तापमानामध्ये तुम्ही हळद शिजवितात आणि वाळू घातलात आणि आपला शेतकरी काय करतो, त्या दिवशी वाळू घालतो आणि घरी येतो आणि लगेच अचानक त्याच रात्री दोन वाजता एक आभाळ येतं आणि तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांची हळद भिजवतो. म्हणजे इतका निसर्ग शेतकऱ्याच्या पाठीमागे लागलाय. मग.